श्रावणी सोमवार दोन हजार पंचवीस अशा पद्धतीने करा शिवपूजन, कोणती शिवामूठ व्हावी जाणून घ्या मान्यता. श्रावण महिन्याची सुरुवात झाली आणि भोळ्या शंकराच्या भक्तांसाठी हा महिना म्हणजे आस्था, उपासना आणि पुण्यसंचयाचं पर्व. यावर्षी पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै रोजी होता. कुठल्या दिवशी कोणती शिवामूठ अर्पण करावी, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावण महिना हा पूर्णपणे महादेवांच्या पूजनासाठी समर्पित मानला जातो. आषाढी एकादशीला श्री विष्णू योगनिद्रेत जातात, त्यामुळे ब्रह्मांडाचं पालन शंकराला सोपवण्यात येतं. त्यामुळे या काळात शिवपूजन विशेष फलदायी मानलं जातं. श्रावणी सोमवारी काय करावे? श्रावण सोमवारी भक्तांनी उपवास करावा, सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि व्रतांचा संकल्प करावा. त्यानंतर महादेवाचे ओम नमः शिवाय मंत्राने पूजन करावे. पार्वती मातेसाठी ओम नमः शिवाय मंत्र म्हणावा आणि षोडशोपचारे पूजा करावी. या दिवशी जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केल्यास विशेष पुण्य लाभते. ज्यांना पूजा शक्य नसेल त्यांनी फक्त एक बेलपत्र अर्पण केले तरीही महादेव प्रसन्न होतात असं शास्त्र सांगतं. पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ. यावेळी अठ्ठावीस जुलैला आलेल्या पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची शिवामूठ होती. शिवामूठ अर्पण करताना हा मंत्र नक्की म्हणावा. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शुद्धिबुद्धी महाकालनयुक्ताय शंभवे. महाराष्ट्र स्त्रिया लग्नानंतर सलग पाच वर्षेही शिवामूठ वाहतात. पतींसाठी, कुटुंबासाठी आणि समाधानासाठी या व्रताचं पालन केलं जातं. श्रद्धेने अर्पण केलेली ही मूठ भक्तीचं प्रतीक मानलं जाते. चला आता पाहूया यंदा दोन हजार पंचवीस मधील चारही श्रावणी सोमवार आणि त्या दिवशी व्हावयाच्या शिवामुठींची यादी. पहिल्या श्रावणी सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी शिवामूठ होती तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्ट शिवामूठ आहे तीळ. तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट शिवामूठ मूग. चौथा सोमवार अठरा ऑगस्ट शिवामूठ जव. श्रावणातला प्रत्येक सोमवार शिवभक्तांसाठी पर्वणी असते. भक्तिभावाने केलेले पूजन आणि शिवामूठ अर्पण यामुळे नक्कीच महादेवांची कृपा प्राप्त होते. तुम्हालाही हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.